एक राखी हेल्मेट वापरणाऱ्या भाऊंसाठी एक अनोखा उपक्रम. रक्षाबंधन सणाच्या दिवशी हेल्मेट वापरणाऱ्या दुचाकीस्वारांना राखी बांधून हेल्मेटची अनोख्या पद्धतीने जनजागृती करण्यात आली. RTO विभाग व स्वर्गीय गणपतराव बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबविण्यात आला आहे. शहरातील महावीर चौक येथे हेल्मेटची जनजागृती करण्यात आली आहे. या ठिकाणी महिला पोलिसांनी हेल्मेट घातलेल्या दुचाकीस्वारांना राखी बांधून त्यांचे औक्षण केले. दुचाकी चालवताना वाहनधारकांनी हेल्मेटचा वापर करावा असे आवाहन RTO अधिकाऱ्यांनी व सेवाभावी संस्थेद्वारे करण्यात आले आहे.
जे लोक हेल्मेट वापरत आहेत त्यांना राखी बांधून त्यांनी हेल्मेट वापरलं, रस्ता सुरक्षेचा आदर केला, याबद्दल त्यांना थोडंसं आपण मोटिवेट करतोय किंवा अप्रिशिएट करतोय, त्याच्यासाठी हा प्रोग्राम करण्यात आलेला आहे. नेमकं हा प्रोग्रामचं नाव आहे एक राखी हेल्मेट वापरणाऱ्या भाऊसाठी, असा हा प्रोग्राम आहे की जे लोक हेल्मेट वापरतायत त्या लोकांना आम्ही राखी बांधून त्यांचा सन्मान करतोय, त्यांना धन्यवाद म्हणतोय की तुम्ही रस्ता सुरक्षेचे नियमांचं पालन करताय, त्याबद्दल धन्यवाद. जे हेल्मेट वापरत नाहीये त्यांचं आम्ही प्रबोधन करतोय या छोट्याशा प्रोग्रामच्या माध्यमातून की तुम्ही पण हेल्मेट वापरावं, हे तुमच्या सुरक्षेसाठी आहे. सीट गाडी चार व्हील चाकी गाडी चालवताना सीट बेल्ट वापरावा, दुचाकी चालवताना हेल्मेट वापरावा, हे या छोट्याशा उद्देशाच्या मागचं हे कारण आहे की.
कैलासवासी गणपतराव पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि प्रादेशिक परिवहन कार्यालय नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने नांदेडमध्ये आज आपण रक्षाबंधन निमित्त एक राखी हेल्मेटवाल्या भाऊसाठी हा अभिनव उपक्रम घेत आहोत. त्याच्या मागचं कारण असं आहे की खूप लोक रस्त्यावरती रहदारीवरती ज्या पद्धतीने हेल्मेट न वापरता फिरतात त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडणाऱ्याची संख्या 35% वर आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये आहे. पण एखादा भाऊ जेव्हा बहिणीच्या इथे राखी बांधायला जातो आणि अचानक त्याचा जर हेल्मेट न वापरता ॲक्सिडेंट झाला तर तीच रक्षाबंधन आनंदामध्ये होण्यापेक्षा तेच घर पूर्ण दुःखामध्ये जातं. आमच्या संस्थेचा आणि RTO विभागाचा, SP office विभाग असेल, शहर वाहतूक विभाग असेल, आमचा उद्देशच हा आहे की प्रत्येकाने हेल्मेट वापरलं पाहिजे. हेल्मेट वापरल्यामुळे एकंदरीत कुटुंब सुरक्षित राहतं, देश सुरक्षित राहतो, समाज सुरक्षित राहतो. आणि यामुळं आम्ही हा अभिनव उपक्रम राबवला की त्यांचं राखी बांधून आपण स्वागत करायचं आणि त्यांना सांगायचं बुवा ही राखी रस्ता सुरक्षेची आहे, ही राखी माझ्या भावाच्या प्राणाच्या सुरक्षेची आहे, ही राखी माझ्या भावाचं कुटुंब सुरक्षित ठेवण्याची आहे, ही राखी भाऊ भावांचं प्रेम बहीण आणि भावाचं घट्ट करण्याची राखी आहे. त्यामुळं रस्ता सुरक्षा आणि आपली प्राण सुरक्षा यामुळे देशाचाही बचाव होतो आणि एकंदरीत समाजाचाही बचाव होतो. त्यामुळे हा कार्यक्रम आपण नांदेडमध्ये घेतलेला आहे.